स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, आपण बनवणार आहोत उपवासाचे गूळ शेंगदाणा लाडू. त्यासाठी आपण त्यासाठी आपण इथे शेंगदाणे घेतले आहेत, ते कढईमध्ये टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. पाहू शकता आता आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. आता आपण याला डिशमध्ये काढून घेणार आहोत व गार होण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण प्रथमतः शेंगदाणे थोडे बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता मिक्सरला असे बारीक शेंगदाणे करून घेतलेले आहेत आपण आणि हा गूळ चाकूने खिसून घेतलेला आहे, तो आपण त्यामध्ये मिक्स करून मिक्सरला फिरून घेणार आहोत. मिक्सरमध्ये आता गूळ फिरवल्यानंतर एकदा परत असं मिश्रण मिक्स करायचं व एकदा परत फिरवून घ्यायचे. तयार मिश्रण आपण आता एका डिशमध्ये ओतून घेतलेलं आहे व आपण आता ह्याचे गोल गोल बारीक लाडू बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी मऊ असा लाडू इथे तयार होत आहे याचा. हा किती सुंदर असा मऊ लाडू तयार होतो, मिश्रण हातालाही चिकटत नाही. असे आता सगळ्या मिश्रणाचे आपण लाडू वळवून घेणार आहोत. आपले लाडू वळून तयार आहेत. असे हे शरीरासाठी गुणकारी लाडू लाडू तुम्ही एकदा करून अवश्य करून पाहावे व माझ्या लाय चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.